फ्लावर खिचडी भात. हे बघा, इकडे तेल तापलेलं आहे. मी आता अगोदर लसूण टाकून घेते. आता लसूण टाकलाय, लसूण झालाय, आता तापलाय. आता मी कांदा टाकून घेते. कांदा टाकल्यावर मी टाकून घेणार आहे टमाटर, मग कोथिंबीर, मग कढीपत्ता. मग हे बघा, इथं फ्लावर आहे आणि सोयाबीन पण टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. ते हे पण स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे मसाला पण टाकणार आहे. बघा, हा मसाला मी लाल खिचडी फ्लावर बनवणार आहे. तुमचे जेवण झाले का सर्वांचे? युट्यूब फॅमिली, आमचे जेवण नाही झाले. आमचा अजून भात राहायला बनायचा. पाऊस सकाळपासून खूप चालू आहे, त्याच्यामुळं कोण दुकानात जात नव्हतं. मग मी जाऊन आता सामान घेऊन आले. बघा, आता मी टाकते टमाटर. टमाटर टाकलं, आता मी टाकते कोथिंबीर. ही बघा कोथिंबीर. हे बघा, इकडे सगळं सामान टाकलेलं आहे मी. आता मसाला फ्राय करून घेते छानपैकी. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, लाल मसाला आणि एक मॅगी मसाला. त्याच्याने पण भात खूप छान लागतंय. आता मी टाकते मीठ. हे बघा, चवीसाठी मीठ तर टाकावंच लागत आहे, चवीसाठी कशाला असं काय बोलायचं. तर आता मी टाकणार आहे याच्यामध्ये हे लाल मसाला. हे बघा, हा लाल मसाला, लाल मसाला टाकला. आता मी टाकणार आहे इथे हा मसाला. हे बघा, हा मसाला, त्याच्याने भात खूप छान लागतंय. आणि ते टाकून झाल्यावर मी टाकणार आहे फ्लावर आणि सोयाबीन. तर तुमचे सर्वांचे जेवण झाले का? आमचे नाही झाले, आता करायचे. बहिणीनो, भावांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, खिचडीचा मसाला झालेला आहे तयार. कॅमेरामॅन जवळ या जरा, दाखवा. हे बघा, हा मसाला झालेला आहे. आता आपण ते टाकू हे फ्लावर आणि सोयाबीन. मी याला थोडं पाण्यामध्ये पण धुवून घेते आणि मग टाकते. आणि अजून एक राहिले, हे बघा, शेंगदाणे पण टाकायचे मला, हे लक्षातच नव्हतं माझ्या. हे बघा शेंगदाणे. आता हे तीन सामान आता मी टाकून घेते आणि मग त्याच्यामध्ये आदन टाकते. काय करते ग?
मला थोडं शेंगदाणे.
बघा, शेंगदाणे, शेंगदाणे आली बघा मागाय. दुकानात जा म्हणलं तर नाही आली, आता शेंगदाणे मागायली. धर, बस का?
एवढेच?
हा, मग किती द्यायचे? तिला म्हणलं दुकानात जाय, सामान घेऊन येते, गेली नाही. मला म्हणते मी नाही जात. आता मागायला लागली. शेंगदाणे टाकलेले आहेत आपण, हे बघा. आता छान असं याला मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये पाणी पण टाकायचंय आणि तांदूळ पण धुवून टाकायचे. ते बघा, मी दुकानातले तांदूळ आणलेले आहेत. हे आहेत दुकानातले तांदूळ. याच्याने भात खूप छान लागतो. बघा, खूप छान प्रकारे असं फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण घेऊ आदन टाकून.
मला माहिती आहे याचं उत्तर भूमे, हे बघ.
आदन टाकलेलं आहे मी आता. आता याला उकळी फुटली ना, मग मी याच्यामध्ये तांदूळ टाकणार.
बारा पूर्णाचे नाव आहेत.
बघू मीठ बीट बरोबर आहे का?
बालकवी म्हणजेच
हो, बरोबर आहे सगळं.
खरं.
आता खिचडी भाताला आदान आलेला आहे. आता बघा, मी इकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेते आणि आदानामध्ये टाकते. आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे बघा. आता मी त्याच्यात टाकणार आहे तांदूळ.
दिलेल्या एखाद्या निर्माण
तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत मी बघा. आता मी टाकते याच्यात.
कपडे कपडे नाही कडे कडे. संस्कृतीसाठी कवितेतील आशयाच्या अंधारेखाली एकमेकांच्या गोड्या
तर भेटू आपण आता नंतर व्हिडिओ मध्ये. बाय.